नागपूरमध्ये सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पद्मावती नगरच्या मैदानात मोठ्या संख्येनं उपस्थित बंजारा बांधवांनी सेवालाल महाराजांना भोग लावून आरती आणि पूजन केलं. यावर्षी जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वितरणाचं काम करण्यात आलं होतं. बंजारा समाजातील तरुणी आणि महिलांनी पारंपरिक वेशभूषा साकारून जयंती उत्सवात सहभागी झाल्या.
हा जो जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे हा पद्मावती नगर नागपूर येथील पटांगणात मागील 16 वर्षापासून होतो. आमचे संत तपस्वी संत रामराव बापू यांच्या आदेशाने आणि शुभ आशीर्वादाने या पद्मावती नगर येथील नीम आणि बेल या वृक्षाच्या खाली या पटांगणात आम्ही मागील 15 वर्षापासून इथे जयंती साजरी करतो आणि या जयंतीच्या माध्यमाने नागपूर नगरीतील जवळपास 2 ते 3 हजार भाविक भक्त इथे येतात आणि सर्वांच्या सहयोगाने आणि सहकार्याने हा कार्यक्रम होतो.